बबिता, हे काय बोलून राहिली ग तू? सखुबाई, जे बोलते ते मी खरं बोलते. खूप दिवसाचा तुमचा नवरा माझ्या माठी मागे, पण मी मुद्दाम तुम्हाला सांगितलं नाही की नको तुमचा संसार मोडायला, म्हणून मी तुम्हाला सांगत नव्हते सखुबाई. मी कसा विश्वास ठेवतो ह्यावर? मला अजिबात विश्वास नाही तो ह्यावर. मला वाटलंच होतं सखुबाई, विश्वास राहणार नाही तो म्हणून. तो विश्वास राहणार नाही. मी तुला आताच आता सबूत देते. चल चल माझ्या घरात. तो नवरा मी कोंडून टाकलेला आहे. तो आला होता माझ्याकडं परत इथे हर प्रेम करतो प्रेम करतो म्हणत म्हणत मी त्याला अजिबात भाव दिला नाही आणि कोंडून टाकलं. काय तू खरं बोलतेस? हो, हे सगळं खरं आहे सखुबाई, सगळं खरं आहे. मी झाला महिना झाला, महिना नाही जास्त दिवस झाले तुझ्या नवऱ्याला मार कंटाळले मार कंटाळलेले. पण तू आधी का नाही सांगितलं मला हे? आता का सांगती? मला नको होते तुमचा संसार मोडायला. मला नको वाटलं की कशाला तुमचा संसार मोडायचा, चांगलं चाललं चालू दे बुवा असं मी विचार केला. मी दूर राहिले त्याच्यापासून आणि मी बाहेर सुद्धा निघत नव्हते, कारण मी दिसले तर तो मागच लागायचा, मी दिसले की मागच लागायचा. त्याच्यामुळे मी खूप टाळलं खूप टाळलं. पण तो घरात घुसला डायरेक्ट असाच. हं, जर मी माझ्या नवऱ्याला सांगेन ना त्याचा मर्डर करायला मग नवरा मर्डर, म्हणून मी माझ्या नवऱ्याला सांगितलं नाही. आणि जर माझ्या पोराला कळालं ना त्याचं तर नामोनिशान मिटणार मिटून जाईल, नामोनिशान राहणार नाही या दुनियेमध्ये, या जमिनीवर. हो, त्याच्यामुळे पहिलं मी तुझ्याकडे येत होते. बरं झालं तूच आली माझ्या दारात. तू जर खरं बोलत असेल तर मी याचा आता सोक्ष मोक्ष लावूनच टाकते. चल दाखव मला सबूत. तू म्हणते ना तुझ्या घरात येऊन मौनवरा कोंडलेला, दाखवच मला आता. चला सखुबाई चला. याचा अर्थ तुला अजून पण माझ्यावर विश्वासच नाहीये की तो नवरा असा आहे म्हणून आणि माझ्या मागं लागलाय म्हणून. चल आताच्या आता ते डोळे उघडते, चल. माझी बायाची जात पण माय घरी कुणी आकडची. हा कुठे गेली मला कोंडून? घरामध्ये कोंडून गेली कुठं? इतकं जीव लावला हिला, इतकं प्रेम केलं हिच्यावर आणि हिने मला धोका दिला. माझ्या बायकोला बोलवायला गेली नक्की घरी. हो माझ्या बायकोला आई नाही, हिच्या नवऱ्याला तर नाही सांगत. हिच्या जर नवऱ्याला सांगितलं तर मग इथं काही खैर नाही. मायची माय घाली पण बबिता, इतकं जीवा पार प्रेम केलं मी याच्यावर, हिनं मला हे हे सल्ला दिला. बाया ना बाया लय धोकेबाज असतात हे मला पहिलेच माहिती होतं, तरी मी ह्या बायावर विश्वास ठेवला की नाही चला मी इतकं प्रेम करतो जीवा पार, हिचं पण काहीतरी आसन मनात माझ्याबद्दल आसन, पण नाही हिच्या मनात काहीच नव्हतं. धोकेबाज कुठली. हिने माझी पप्पी घेतली होती, धोकेबाज ना. थांब थांब, आणते माझ्या बायकोला, माझ्या बायकोला आणते का माझ्या हिच्या नवऱ्याला आणते, कोणाला पण आणते. मी पण कसा पासा पलटतो पाहायचा आता. काय वाटतं हिला बबिताला ह्या दाखवतोस. थांब तू, तुला काय वाटतंय मला फसवते काय? मग नाव सांगते काय माझ्या बायकोला नाही तुझ्या नवऱ्याला?
थांब तू येऊ दे, ये तू ये ये माझ्या बायकोला घेऊन ये, नाही तुझ्या नवऱ्याला घेऊन ये, नाही तर संसाराची वाट लावली तर काय गोट गेली. असं जर माझ्यासोबत राहिली असती अफेअरमध्ये खुश राहिली असती ना माझ्या बायकोला कळालं असतं ना हिच्या नवऱ्याला कळालं असतं, मस्त मजेत राहिलं असतं दोघं. आता गेली ना तू सगळ्यांना सांगायला, ठीक आहे, तो हा संसार पण मोडणार आता आणि तुला मी पण नाही मिळणार. शेवटी शेवटी तुला माझ्याकडेच यावं लागेल हात पाय जोडत. हो माझ्या घरात राहशील तू माही पटराणी बनून माझ्यासोबत लग्न करून. हो पाहेस तू आता, ये ये कसा प्लॅन बनवला मी आता डोक्यामध्ये, कसा हिला फसवत होतं. हो थांब सांगतो ना, सांगतो ना याला दोघायला बी, हिच्या नवऱ्याला बी माझ्या बायकोला बी, कशी माझ्या वावरात आलती आणि कशी माझी हिने पप्पी घेतली म्हणून. हो हरभऱ्याच्या वावरात सांगतो ना कसा हिचा नवरा हिचा इथं थोबाड इकडं थोबाड इकडं करत नाही तर पाहतोच मी. हा नसतं काय. बोला सखुबाई काय म्हणणं आहे आता तर बोला. सकू सकू तू आली, सकू आली, सकू तू, सकू आली तू. काय काय नाटक आता ह्या माणसाचे नवीनच. सकू तुला सांगतो सकू, या बायानं मला घरात कोंडून टाकलं सकू, कोंडून टाकलं सकू या बायानं मला घरात. सकू बोल सकू हिला चांगलं भांड भांड या बायाशी भांड. आ? असं या बायानं कोंडून टाकलं का? का कोंडलं? तिच्या घरात कशाला आलते तुम्ही? काय काम होतं तिच्या घरात तुम्हाला? हे सांगा पहिले मला, ह्याच्या घरात तुम्ही आलते कशाला? हा हा विचारा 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 सखूबाई, कशाला आलता, कशाला आलता तुमचा नवरा माझ्या घरात? विचारा पहिले, चांगला कान पकडून विचारा ना, विचारा ना कान पकडून. सांगा पटकन कशाला आलते. सकू काय सांगू सकू तुला, मला आता एवढा राग येऊन राहिला बायाचा. सकू तुला सांगतो, मला काय म्हणली, अं, सखाराम भाऊ सखाराम भाऊ आवाज द्यायला मला, रस्त्याने चाललो होतो मी तर, मग मी थांबलो, म्हणलं काय बबिता बाई बोला. म्हणली आते आते एक काम आहे मला ना, हे सिलेंडर लावून द्या म्हणे, गॅस संपला म्हणे, मग गॅस लावून द्या असं म्हणली मला. ही घरात बोलवलं. बाप रे बाप, माणूस यो हद उराली, हद खोटेपणाची हद. लाज आहे काय गाडी लाज आहे. मक्कार माणूस माझ्या घरात घुसला आणि म्हणत लागला I love you Babita, I love you Babita. फुल घेऊन आला. हा फुल, फुल थांब थांब, फुलाचा गुच्छ दाखवते. फुलाचा गुच्छ आहे ना, कुठे पडला गाड्या ते? इथे थोडा फुलाचा गुच्छ कु कुठे कुठे ठेवला? <laughs> ही मला माहिती आहे माझ्या बायकोला घेऊन येणार आहे, याच्या आधीच मी खिडकीच्या बाहेर फेकून दिला फुलाचा गुच्छ. ये दाखव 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 कुठे फुलाचा गुच्छ, दाखव दाखव. <laughs> काय कोणता फुलाचा गुच्छ, कोणता दाखव, कुठे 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 फुलाचा गुच्छ? काय पण खोटं बोलती बाई, काय पण. मी मी ह्या बायासाठी कशाला नेऊ फुलाचा फुलाचा गुच्छ? मी माझ्या एवढ्या सुंदर सुंदर पत्नीसाठी नाही ना, माझ्या ह्या प्रिय बायकोसाठी घेऊन जाईन. ह्या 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 बावळट बाईसारख्यासाठी काहून आणू मी फुलाचा गुच्छ? का का आणू? नक्की ह्या माणसाला फेकून द्याला कुठंतरी खिडकीच्या बाहेर, नंतर कुठंतरी फेकून द्याला. हो मला माहिती आहे, नक्की कुठेतरी फेकून द्याला असन. खोटारडा माणूस, असे एक कानाखाली बाजू ना नालायक माणसा. हा खोटं बोलतो. किती दिवस झाले तर माझ्या पाठीमाग लागलेला आहे. हा नालायक कुठला. सकू ही बाई ही बाई आपलं भांडण लावायचा प्रयत्न करते.
आणि तू चुप का बसली? हिना मुद्दा मला घरात बोलवलं का तू तर तुझा आणि माझा संसार मोडावा म्हणून. एवढा छान आपला संसार चालू आहे, एवढा प्रेम करतो नवरा, तिला जळती तुझ्यावर, जळती ती, हो जळती ती. तिला वाटलं काय सखुबाईचा नवरा हिच्यावर प्रेम करतो मस्तपैकी, हो, आणि हिला देखवलं नाही ना, आपलं दोघांचं प्रेम देखवलं नाही, हो, म्हणून तिनं आपल्या भांडण लावायचा प्रयत्न केला. मी तर काही ऐकलो नाही कोणाला, मी तर खूप प्रेम करतो, मी काही असं तिकडे तिकडे जाणार नाही तुला सोडून, हिला माहीत होतं. म्हणून तिनं असा प्लॅन रचला आणि तुला माझ्याबद्दल काय काय भरून द्यायचा आणि आपल्या दोघात भांडण लावायचं, आपला डिवोर्स घ्यायचा, फाटकती घ्यायचा, असा ह्या बाईचा प्लॅन आहे सकू. तिच्यामुळं तू हिच्यावर विश्वास ठेवू नको सकू. हो. अरे बापरे बापरे बाप, सखुबाई कशी राहते तू ह्या माणसासोबत? इतक्या ह्या बोटात थुका ह्या बोटावर वर्षात करतोय हा माणूस. बाप रे बाप सखुबाई, तुझा नवरा ना बिलकुल विश्वास ठेवायच्या लायकीचा नाही. सकू, काय तुला विश्वास बसतो का ह्या बाईवर? काय काय सांगितलं मी तुला कळतंय ना? मी जे सांगतो ते खरंय. ही आपल्या भांडण लावायचा प्रयत्न करत आहे. मुद्दा मीना मला घरात बोलवलं गॅस लावायच्या निमित्तानं, सिलेंडर लावायच्या निमित्तानं, आणि मला घरात कोंडून टाकले आणि बाहेर पळाली तुला बोलवण्यासाठी. हो, हिचा हा प्लॅन आहे. मला हा प्लॅन माहीत नव्हता, नाही तर मी या घरात आलोच कशाला असतो, या बाईच्या घरात आलोच कशाला असतो. पहिली गोष्ट मला एक सांगा, तुम्ही इतकी शरीफ ना, माझ्यावर इतकं प्रेम करता ना, मला एक सांगा, तुम्ही ह्या गल्लीला रोज येत कसे होते? एक दीड महिन्यापासून तुम्ही ह्या गल्लीला चकरा मारत होते. हा सांग आता, सांग काय खोटं बोलणार आहे तर सांग बायकोला, ह्या गल्लीत चकरा कशाला मारत होता सांग. सांगा. मी माझ्या मित्रासोबत पत्ते खेळायला जात होतो, तुला खोटं वाटत असेल का? चल चल दाखवतो तुला, माझे मित्र दोन तीन मित्र आहे माझे, त्यांच्यासोबत मी पत्ते खेळत होतो. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला हे प्रश्न करते, याचा अर्थ तुला माझ्यावर विश्वास नाही का? आणि ह्या पराया बाईवर विश्वास आहे, ह्या ह्या बाईवर विश्वास आहे आणि माझ्यावर विश्वास नाही तुला. म्हणजे तुला नवऱ्यावर विश्वास नाही, परक्या बाईवर विश्वास बसू राहिला. वा सकू वा, मानलं तुला. चोर ते चोर आणि शिर चोर, यालाच म्हणतात चोर तर चोर आणि शिर चोर. बाई मग तर डोकं चालना बाई, काय खरं काय खोटं. चल सकू, टेन्शन न घेऊ, काही नाही नांद लागायचं या बायाच्या, आपलं काही घेणं नाही. चल चल घरी चल. चला तुम्ही घरी, बघते मी. चल सकू घरी चल चल. सखूबाई मी खरं बोलते बरं का, हो खरं बोलते मी, ध्यान ठेवा जरा नवऱ्यावर. आज माझ्या मागं लागला होता, उद्या दुसरीच्या मागं लागल. हो काळजी घ्या जरा. बबिता मी बोलते नंतर तुझ्याशी, थोडं शांत डोक्याने मला विचार करू दे, काय काय नाही. असं नाही की मग विश्वास नाही तुझ्यावर म्हणून, पण मग नवरा आहे, मला त्याच्यावर पण थोडाफार विश्वास ठेवावा लागेल का नाही? हो बघते मी, विचार करते काय काय नाही तर. ठीक आहे सखूबाई, तुया तुला जर माझ्यावर विश्वास नसेल तर मी तुला सबूत दाखवते, सबूत. हो ते जे सांता क्लॉज बनून आला होता ना, सांता क्लॉज, हां आलता का सांता क्लॉज तुझ्या वावरामध्ये?
हा आलता, त्याचं काय? त्याचं काय मग? तो सांता क्लॉज दुसरं तिसरं कोणी नसून तो सांता क्लॉज तो हा नवरा आहे सखुबाई, नवरा. हो, आणि तो माझ्यासाठी आला होता सखुबाई. आणि त्या नवऱ्यानं गिफ्ट फक्त मलाच का दिलं, बाकीच्या बायांना का नाही दिलं? आणि त्या गिफ्टमध्ये, त्या गिफ्टच्या बॉक्समध्ये काय काय होतं काय काय नाही ते सगळ्यासोबत माझ्याकडे सखुबाई. हो, मी जपून ठेवलेले आहे. मला माहित होतं एक वेळ अशी काहीतरी येईलच म्हणून, तेव्हा सबूत दाखवण्यासाठी मी ते लपून ठेवलेले आहे चांगल्या प्रकारे. हो. नाही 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 नाही, आता तर मला काहीच कळत नाही आहे. ठीक आहे ठीक आहे, तू सगळे सबूत जमा करून ठेव. एक मीटिंग घेऊ आपण माझ्या घरी, तिथं सगळं बोलू. ठीक आहे? तू काही कोणाला काही बोलू नको, कोणाला काही सांगू नको, आपण आपल्यात मिटून घेऊ. मला एकदा माझ्या नवऱ्याशी कान उघडणी करते, मला बोलू दे त्याच्याशी, अजून काय खोटं बोलतो काय नाही. तर जर तू खरं सांगत असेल तर सांता क्लॉज ह्योच होता माझा नवरा, तर मग माझ्या नवऱ्याचं काही खरं नाही. तू खरं सांगते का खोटं सांगते मला ते कळत नाही पहिलं. कवा पण मीटिंग घेऊ सखुबाई, कवा पण बसू तू, मी सगळे सबूत ना घेऊन येईन. तू कुठेही बोलव मला, मी सगळे सबूत घेऊन येईन. फक्त सांता क्लॉजच तेच नाही, अजून माझ्याकडे पत्र पण आहे, भरपूर पत्र आहे, लव्ह लेटर आहे तुझ्या नवऱ्याने पाठवलेले लव्ह लेटर. तू तुझ्या नवऱ्याचं अक्षर तर ओळखू शकत असेल ना? हां हो हो ठीक आहे, जमा करून ठेव सगळं तू. ठीक आहे ठीक आहे, बघू आता तर मग खूप डोकं दुखतंय, चक्कर येते मला. जाते मी आता घरी, आराम करते जशीक जाते मग बिचारे. महादर चोपचा खराब कोणी अंगडचा, किती खोटं बोलतोय हा माणूस. बापरे, अरे बापरे, बरं झालं मी सगळं जमा करून ठेवलं. जर मी जमा करून नसतं ठेवले सबूत तर माझ्यावर आज कोणी विश्वासच ठेवला नसता कदाचित. हो, बरं झालं सगळे सबूत जमा करते आणि नेऊन दाखवते ना सखुबाईला कुठं ठेवले मी तर आता बघतेच मी बी माझ्या नवऱ्याच्या चढून ठेवलेली ती माझ्या नवऱ्याच्या माघारी बघते, शोधतेच हे सबूत आणि घेऊन जाते सखुबाईच्या घरी.